तर थ्री इडियट्समधला जो प्रसंग आहे की दोस्त अगर फेल हुए तो दुख होता है और दोस्त अगर पहला है तो उससे भी ज़्यादा दुख होता है. अगदी असंच हे जे ह्युमन बिहेवियर आहे किंवा ह्युमन नेचर आहे ते खूप कॉमन आहे. तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण मित्रमैत्रिणींनो असं आहे की हा जो आहे ना, ही जी गोष्ट आहे ती इन्सिक्युरिटीमुळे होते. म्हणजे आपल्या आतमध्येच असंख्य इन्सिक्युरिटीज आहेत आणि मग ह्या इन्सिक्युरिटी वेगवेगळ्या स्वरूपात बाहेर पडतात. नमस्कार. अनुभूतीमध्ये एका तरुण मुलाने साधारण सतरा अठरा वर्षाचा एक प्रश्न विचारलाय आणि खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे. ऑलमोस्ट सगळ्या एज ग्रुपसाठी तो अप्लाय कधी ना कधीतरी आयुष्यात होतोच. तो प्रश्न असा आहे की त्याचा एक मित्र आहे आणि तो कॉलेजमध्ये पहिला आला आणि त्याच्याबरोबर उठणारा बसणारा असा मित्र, आणि पहिला आल्यामुळे त्याला थोडंसं वाईट वाटलं आणि ते वाईट वाटलं ह्याचं त्याला वाईट वाटलं की अरे माझा मित्र पहिला आला आणि त्यामुळे मला वाईट वाटलं आहे आणि ह्याने त्याला दुःख झालं. आणि मग त्यांनी विचार केला की हा मुलगा जर नापास झाला तर मला आनंद होईल का? तर तसंही नाही. म्हणजे तो म्हणाला की तो नापास व्हावा अशी माझी इच्छा नाही, पण ही जी सगळी अवस्था आहे, ही जी सगळी भावना आहे ती कशी हाताळावी किंवा ही भावना येऊच नाही, उत्पन्न होऊ नये यासाठी काय करायला हवं, असं त्यांनी आम्हाला प्रश्न विचारला. तर मित्रमैत्रिणींनो, हे खूप नैसर्गिक आहे. म्हणजे लहानांपासून मोठ्यांना कधी ना कधीतरी आयुष्यात अशा प्रकारच्या प्रसंगांना सामोरं जावं लागतं किंवा अशा प्रकारचं फिलिंग येतच असतं की दुसऱ्याचं चांगलं झालं की आपल्याला थोडंसं कधी कधी वाईट वाटतं. तर थ्री इडियट्समधला जो प्रसंग आहे की दोस्त अगर फेल हुए तो दुख होता है और दोस्त अगर पहला है तो उससे भी ज़्यादा दुख होता है. अगदी असंच हे जे ह्युमन बिहेवियर आहे किंवा ह्युमन नेचर आहे ते खूप कॉमन आहे. तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण मित्रमैत्रिणींनो असं आहे की हा जो आहे ना, ही जी गोष्ट आहे ती इन्सिक्युरिटीमुळे होते. म्हणजे आपल्या आतमध्येच असंख्य इन्सिक्युरिटीज आहेत आणि मग ह्या इन्सिक्युरिटी वेगवेगळ्या स्वरूपात बाहेर पडतात. कधी राग येतो, कधी लोभ, कधी द्वेष, कधी मत्सर, अशा वेगवेगळ्या रूपात या इन्सिक्युरिटीज बाहेर पडतात. आणि भला उसकी कमीज भला उसकी कमीज मेरी कमीज से सफेद कैसे, हे जे एक फिलिंग आहे ते पण बरेच वेळा आपल्याला येत असतं. तर सगळ्यात महत्त्वाचं, याचं सगळ्यात सोपं सोल्युशन असं आहे की या इन्सिक्युरिटीज पहिला ॲक्सेप्ट करण्यावर काम करायला हवं. म्हणजेच मला वाईट वाटतंय ह्यांनी वाईट वाटून घेण्याची गरज नाही, कारण हे बहुसंख्य लोकांना कधी ना कधीतरी आयुष्यात होत असतं. त्यामुळे स्वीकार करणं की हे माझ्या आयुष्यात होऊ शकतं, मला वाईट वाटू शकतं आणि ते अजिबात वावगं नाहीये, चुकीचं नाहीये. जेव्हा आपण हे ॲक्सेप्ट करतो तेव्हा पहिलं म्हणजे फिफ्टी पर्सेंट काम झालेलं असतं, कारण आपला आपण ताणच कमी करतो की माझ्या मनात चुकीची भावना निर्माण होत आहे असं जे फिलिंग आहे ते कमी झाल्यामुळे बराच आपला ताण निघून जातो. आणि हे झालं इमिजिएट असलेलं सोल्युशन. लॉंग टर्म सोल्युशन जर आहे तर ते आपण नेहमी अनुभूतीमध्ये सांगतोच की नियमितपणे ओंकार म्हणा, भ्रामरी म्हणा, ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करा, आपोआपच यामुळे काय होतं, आपले विचार कमी होतात, अस्वस्थता कमी होते, त्याबरोबर इन्सिक्युरिटीज कमी होतात आणि आपल्याला शांत स्वस्थ वाटायला लागतं. तर मित्रमैत्रिणींनो, कुठल्याही प्रकारच्या इन्सिक्युरिटीजचे दोन उपाय आहेत. एक म्हणजे पहिला स्वीकार करा आणि दुसरं म्हणजे प्राणायाम आणि कृतज्ञता व्यक्त करा. काही अडचण आली तर अनुभूतीच्या टीम बरोबर शेअर करा. Wish you all the best.